सर्रास Maharashtra मध्ये हा पदार्थ अतिशय आवडीने बनवला जातो.
व्हेज पोपटी कशा प्रकारे तयार करतात.
मान
मामरू म्हणजे ही वनस्पती आहे.
हे काय माहितीये, जखम झाली असेल ना तरी लावतात.
हा ओवा आहे, ओवा आपला साधा जो पोटामध्ये वगैरे कधी आपल्याला आणि त्या वाफेने त्या शिजणार आहेत त्या.
शिजणार आहेत.
ओके, पण इथे कुठलंही तेल नाहीये.
त्याला एक ठराविक असं स्पेसिफिक असं एक औषधी आणि सुगंधित मूल्य आहे.
तुमच्याकडे काय नवीन अशा रेसिपी आहेत ज्या Maharashtra तल्या पारंपरिक गावखेड्यामधनं आलेल्या आहेत?
मित्रांनो, उनाड ट्रेकर्सच्या मुरुड जंजिरा एपिसोडमध्ये आपण आहोत. आत्ता रात्रीचा स्टे आपण केला आहे आपलाच एक उनाड मित्र श्रीकांत चेवले यांच्या घरी नांदगाव अलिबागमध्ये. माझ्या मागे तुम्ही बघत असाल श्रीकांतचं घर आणि इकडे आज आपण अनुभवणार आहोत Maharashtra तील एक पारंपरिक पद्धतीचा पदार्थ, तो म्हणजे पोपटी. हो मित्रांनो, सर्रास Maharashtra मध्ये हा पदार्थ अतिशय आवडीने बनवला जातो. किंबहुना आता तो पदार्थ mumbai सारख्या विविध मोठ्या शहरांमध्ये हॉटेल्समध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तर ही पोपटी कशी बनवतात, ह्याची प्रोसेस काय, त्याचे एक्सपर्ट्स आपल्याकडे आलेले आहेत. आपलेच मित्र संदीप सारंग हे आपल्याला ती पोपटी कशी बनवणार त्याची प्रत्यक्ष त्या त्या प्रोसेसचा अनुभव करून देणार आहेत. तर आपण आता त्यांना भेटूया. या
हा काय रे?
संदीप आपल्याला आता दाखवणार आहे ती पोपटी कशी बनवतात.
हा,
Maharashtra तली ही पारंपरिक पो पोपटी आज आपण अनुभवणार आहोत श्रीकांतच्या घरी. श्रीकांतच्या घरी आज आपला रात्रीचा स्टे आहे. उनाड ट्रेकर्सच्या ह्या एपिसोडमध्ये आपण नव्याने बघणार आहोत Maharashtra तल्या पारंपरिक पद्धतीतल्या पोपटी बनवण्याची प्रोसेस. आता थोड्याच वेळात संदीप आपल्याला ते एक्सप्लेन करेल, ती प्रोसेस, प्रत्यक्ष प्रोसेस तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तर बघ बघा, नक्की बघा आणि एन्जॉय करा.
तर मित्रांनो आपण नांदगावला आलेलो आहे. नांदगाव तुम्हाला माहिती असेल की मुरुडच्या अगदी जवळ आहे. आणि आज आपण आमचे मित्र श्रीकांत चेवले यांच्या घरी आलो होतो आणि आजचा आमचा सगळा स्टे तो इथेच असणार आहे. साहजिकच आमचा उन्हाळ्याचा पूर्ण ग्रुप आमच्या सोबत आहे. आणि आज जेवणाचा जेव्हा आपण बेत विचार करतो, आता आम्ही बरेच फिरलो आणि माझ्यासोबत एक जेवणाचं वैशिष्ट्यपूर्ण जो आपल्या Maharashtra मध्ये आता फेमस आहे असा एक प्रकार आहे, त्याला मग आम्ही पोपटी म्हणतात. व्हेज पोपटी कशा प्रकारे तयार करतात आणि ती गावची पद्धत आहे, ही गावच्या पद्धतीने तयार करतायत असं मला वाटतं. तुमचं दादा नाव काय तुमचं?
माझा किशोरचे.
किशोर आपल्या सोबत आहेत. किशोर जाणून शेवले म्हणजे त्यांच्या घरातलीच मंडळी आहे ती. आणि किशोर भाऊ आहेत श्रीकांतचे, हा डबा बनवलेला आहे आपल्यासोबत एक पत्र्याचा, त्यांनी अगदी वेगळ्या पद्धतीने साध्या पद्धतीने बनवलाय. आणि डब्यामध्ये हे काय टाकतात आता तुम्ही? आता
हे आता मामरूट टाकतो.
मामरू.
मामरूट वनस्पती.
मामरू म्हणजे ही वनस्पती आहे. तर मामरू म्हणजे ही जी वनस्पती आहे ती आपण बघताय की डब्याच्या चारी साईडला, हे बघा इथे तुम्ही चारी साईडला ही अशी व्यवस्थितपणे चौकोनी पद्धतीने जेणेकरून मध्ये त्याच्या काही ठेवता येईल अशा प्रकारे ते लावतायत. आणि दादा हे काय आहे, ह्याला आपण काय म्हणतो?
हे शेंगा आहेत वालाच्या.
ह्या वालाच्या शेंगा आहेत. हा हा आणि आपल्यासोबत त्यांनी कांदे पण सगळे कांदे वालाच्या शेंगा आता त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे पाण्यातून सगळ्या काढल्या, धुतल्या आहेत.
हा, वालाच्या शेंगा, कांदे, बटाटे वगैरे.
आता कांदे टाकलेत, कांदे टाकलेत. आता ते पुढच्या प्रोसेस कशा करतात ते बघूया, कारण ही हा जो जेवणाचा जो प्रकार आहे हा Maharashtra संपूर्ण आहे, पण आपण जे बनवतो ते नॉनव्हेज नाही, व्हेज आहे. व्हेज म्हणजे आपण त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहोत ते साहजिकच आपण बघणार आहोत इथे. आता वालाच्या शेंगा आहेत, त्याच्या अगोदर हे काय टाकतात आता?
मीठ.
हे बघा, हे मीठ आहे साधं, हे मीठ ते टाकतायत आणि ते मीठ ते संपूर्ण साईडला टाकतायत. आता शेंगा टाकतायत. हे बघा शेंगा आता इथे टाकल्या जातात. हे बघा उन्हाळा ट्रेकर्सच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी फिरतो.
हम्म, कांदे.
कांदे बघा, कांदे सरसकट टाकतायत आता, सरळ टाकतायत.
हा,
म्हणजे दोन कांदे त्यांनी, हा दोन कांदे टाकलेत त्यांनी शेंगा टाकल्यानंतर,
शेंगा टाकल्यानंतर हे कांदे टाकायचे. हम्म.
आणि दोन बटाटे टाकलेत. हा दोन बटाटे टाकलेत. परत ते मीठ टाकतायत का आता?
हम्म.
परत मीठ टाकलंय त्यांनी पूर्ण, म्हणजे एक हातात, म्हणजे रेसिपी बघा ना की त्याला एक गावरान स्वरूप आहे आणि प्लस त्याची जी काही ताकद आहे ती त्यांच्या कल्पनेमध्ये की किती प्रमाणात ते टाकावं, कळलं का?
मीठ.
आता हे काय दादा, हा ओवा आहे.
हा.
ओवा आपला साधा जो पोटामध्ये वगैरे कधी आपल्याला खराब झालं की आपण ओवा वापरतो, तो ओवा आहे बघा, ओवा टाकतात ते.
हम्म.
म्हणजे पहिला पूर्ण थर मिठाचा दोन वेळा झाल्यानंतर त्यांनी एक थर ओवा टाकलाय त्यांनी. आता पूर्ण पुन्हा ती मागची वनस्पती आहे, काय म्हणतात त्याचं नाव आहे?
मग
बांबुर्डीचा पाला.
हा पाला जो आहे बांबुडीचा पाला, तो पुन्हा वरच्या लेवलला, म्हणजे पूर्ण डबा जो आहे तो डबा ते कव्हर करतायत. आता या बांबुर्डीच्या पाल्याचा एक वेगळा वास येतोय माझ्यामध्ये, बरोबर ना दादा? आता तो कशासाठी, म्हणजे वास आपण त्या फ्लेवर येण्यासाठी,
हा, हे वास म्हणजे कसं, हे चव येण्यासाठी.
वाफे आणि वाफेने
चव येण्यासाठी, बरोबर बरोबर.
ते वाफेने हे होतात.
त्या शिजणार आहेत.
हा हा आणि त्या वाफेने त्या शिजणार आहेत त्या.
वाफेने शिजणार आहेत त्या. शिजणार आहेत.
ओके,
आता कसं शनिवार आहे म्हणून ते चिकन, अंडी वगैरे पण लागतं.
हो हो, म्हणजे थोडक्यात आपण याच्यात चिकन पण काढून
शनिवार आणि चैत्रवंदी,
चैत्र
पोपटी करू शकतो,
चैत्र नवरात्री
नवरात्र आहे.
पण ह्यांच्या घरात चैत्र नवरात्र असल्यामुळे आपण पण नॉनव्हेजचं सगळेच बनवतात ना, आपण शाकाहारी बनवतोय.
असल्यामुळे शाकाहारी.
हे बघा.
बघा ना, आपण बऱ्याचदा जेवत असताना तू ताट बिट घासून पिसून घेतो, पण हा जो काही नैसर्गिक प्रकार आहे, निसर्गानेच बऱ्याच गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्या देत असताना त्यातल्या काही गोष्टी ज्या गरजेच्या नाही आहेत त्या दूर करण्याची ताकद पण ह्या गोष्टी यामध्ये आहे, जेणेकरून खायचा भाग पण चांगला होणार आणि त्याच्यातून काय वाईट जात असेल ते पण होणार, कारण मिठाचा प्रकार आहे, ते वनस्पती वापरतायत, ते बघा ना छान ओवा वापरतायत.
ओवा वापरतात.
ओवा, ओव्यामुळे त्यातलं जे काही अतिरिक्त जो भाग आहे बघा, पुन्हा त्यांनी ओवा टाकला इथे, छान तयार होत आहे. पुन्हा दोन कांदे, आणि कांदे कुठल्याही प्रकारचे न सोलता, बघा ना, म्हणजे ह्या प्रकारची वेगळं बटाटे टाकलं तर आता बटाटे दोन टाकले बघा परत एकदा त्यांनी.
हं.
आता तुम्ही बनवताय किती जणांसाठी असेल दादा, म्हणजे किती व्यक्ती खाऊ शकतात?
हे तरी पण अं, दहा जण खाऊ शकतात.
दहा जण खाऊ शकतात. मला वाटतं आम्ही दहा जणच आहोत.
<laughs>
<laughs> छानपैकी एक ते लेअर तयार करतायत नारायण. बघा पुन्हा ते शेंगा टाकतायत. त्या शेंगा आपण जनरली भाजी मार्केटमध्ये बघतो, त्या शेंगा आहेत या.
नाही, नाव कडवे आहे, पण चव
नाव कडवे,
कडवेवाला,
चव टेस्टी.
कडवेवाला, सॉरी कडवेवाला.
नाव कडवेवाला.
हम्म.
पुन्हा एकदा दोन कांदे, दोन बटाटे आलेले आहेत. कांदा तो शिजला ना काय पूर्ण? मग शिजल्यानंतर तसाच कांदा खायचा
हा, पूर्ण.
हो.
की का कापायचा?
नाही, ते काढायचं वरच.
नाही, हवं तर सगळ्यांना अर्धा अर्धा खाऊन तर एकटा पण माणूस खाऊ शकतो.
मग त्याला पण ती टेस्ट येते ना पूर्ण.
हा हा, मस्त आहे.
नाही तोंडाला असं पाणी आलं.
<laughs>
आता हे जनरली अशा मडक्यामध्ये बनवतात, पण आपल्याकडे मडकं नाही, हा आता मिळत नाही ऐन वेळेला, त्याच्यामुळे आपण मला वाटतं हे
मडक्यात मडक्यात ऐन वेळेला आता नाही ना.
डब्यामध्ये.
ह्याच्यामध्ये बनवतो, डब्यामध्ये बनवतो.
मटक्यात पण बनव, आपण मटक्यात बनवलेली ना.
हम्म, मागची मड मडक्यामध्ये.
पण हा डबा असा प्रकारे वापरला म्हणजे असा तरी चालेल ना, मग त्याने काय जीवाला काय प्रॉब्लेम नाही
नाही, काय
नाही नाही नाही, काय नाही.
ना, काय नाही ना.
प्रॉब्लेम नाही, कारण हा एक हे काय माहितीये, जखम झाली असेल ना तरी लावतात.
आणि
होय बघा, म्हणजे हा एक गुण आहे तिकडे.
हो, म्हणजे आपलं कापलं वगैरे ना, तर असं चोळायचं.
हा म्हणजे हा प्रकार Maharashtra त सगळीकडेच आढळतो पोपटी प्रकार.
चोळायचं आणि तिथे लावायचं.
होय ना,
ब्लड बंद.
दाबून भरतायत.
हं.
शेंगा बहुतांशी संपल्यात. आता वरचा लेअर ना दादा,
हम्म.
हम्म.
आता फायनल लेअर चालू आहे आपला. म्हणजे
किशोर, थोडा ओवा टाक.
ओवा मीठ टाकायला पाहिजे का?
थोडा टाक, मीठ पण टाक आणि ओवा थोडा टाक.
टाकला जसं.
थोडं मीठ पण टाक. ते भामरूट लाव.
नाही.
वरती लागेल.
वर टाका आता तसंच.
ही साईडला पण आहे बघ एक पत्ती.
कदाचित जंगलात गेल्यानंतर आपल्या गोष्टी सुचणार नाहीत, पण प्रॅक्टिकली जीवनामध्ये आपण बघतोय या गोष्टी. कारण आपल्या ताटामध्ये सगळं साजूक खायची सवय झाली आपल्याला, भाजी भाकरी.
सवय खायची सवय झाली.
पण हा प्रकार काहीतरी वेगळाच आहे. त्यामध्ये झाकण बंद झालंय.
वाटतो वाटतो कामाला.
झालं का?
वरती कामाला होतात. अरे आमच्या मनात आता अचानक आलं, ही मुलं आपली गेली ना कामावर ना तेव्हा.
चला आता हा एक, आता ह्याच्या पुढे काय करणार?
हा अशोक अशोक मामाला आता शेकोटी पेटवायची,
आता या बघा या.
चला
जा बघा ना तिकडे बघा.
हे पुढे टाकू चालू.
हो वाडीत टाकून आपला खत होईल.
शेकोटीचं काम चालू आहे आता. थोडं उजेड इकडेच आहे मला वाटतं, आपल्याला तिकडे राहावं लागेल नारायण. हे बघा आता, आता हे शेकोटी पेटवताना पण आपण अं, उरलेली जी लाकडं आहेत, जी नारळाची जे आहेत, साल किंवा म्हणा नारळाची उरलेली पडलेले सगळं, त्यातूनच शेकोटी पेटवतात बघा.
चालेल.
शेकोटी पेटवण्याची पद्धत बघा किती सुंदर आहे. हा आता आपण जी पोपटी आहे पारंपरिक पद्धतीने कशी असावी त्याचा एक प्रयोग बघा. आता तुमच्या समोर आता हे पूर्ण तो मगाचा डबा आहे तो पूर्णपणे हा नारळांच्या सगळे जे उरलेले जो आहे त्याच्या लाकडांपासून जाळला जातो. आणि बघा मित्रांनो, पोपटीच्या गावरान पद्धतीला ज्याला आपण म्हणतो, मगाशी आपण त्या डब्यातून सगळी प्रक्रिया पार पडली, ती आता इथे ह्या स्वरूपात चालू केली आहे. बघा त्याने आग पण पेटवली आहे. उनाड ट्रेकर्सच्या माध्यमातून आपण ही, ही जी काही पद्धत आहे ती तुमच्यापुढे समजवण्याचं, कारण मला वाटतं Maharashtra त बऱ्यापैकी हे होत असेल, पण अशा प्रकारे काहीतरी वेगळं होत असेल हे पहिल्यांदाच असेल मला असं वाटतं. पण बघा ना, आणि या सगळ्या आता आगीला धुराने तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि खूप छान, म्हणजे हा पोपटीचा वेगळा प्रकार जो मीही माझ्याही आयुष्यात पहिल्यांदाच मी स्वतः आपण पाहतोय आहे. तुम्ही याच्यासाठी मला वाटतं हा एक मला वाटतं चॅनलच्या माध्यमातून हा तुम्ही प्रकार आता बघाल. थोड्या वेळानं आग थोडी शांत झाल्यानंतर जी धग आहे ती वीस एक मिनिटं आपल्याला ठेवायची आहे आणि त्यातून जे जो काही पोपटी आपल्याला खायला मिळेल त्याचा स्वाद आपण सर्व घेणार आहोत नक्कीच.
ना खोबरा
लागणार तुला.
बस नको टाकू आता.
आणि आपण आमचे मित्र जे श्रीकांत चेवले आहेत त्यांच्या घरी आलेलो आहोत मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि हा जो भाग आहे तो Maharashtra त थोडा तळ कोकणाच्या अगोदरचा जो कोकणाचा भाग आहे त्याच्या ग्रामीण भागामध्ये पारंपरिक खाद्य संस्कृतीचा वारसा आहे, तो आपण ह्या ठिकाणी अनुभवणार आहोत मला वाटतं थोडा वेळाने. आता थोडं ते चालू झालंय बघा, त्या वेगवेगळ्या पद्धतीने निरुपयोग गोष्टी ज्या आहेत त्याचा वापर करून त्याचा करतो. मी कुठेही कुठेही पर्यावरणाची हानी न करता फक्त सुक्या लाकडामधून हा जो खाण्याचा प्रकार आहे तो आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. पण इथे कुठलंही तेल नाही आहे, फक्त मीठ आणि ओवा हे सगळे जे काही आपले जे काही आयुर्वेदिक जे काही माध्यमातून आहे त्या माध्यमातून ही आता आपल्याला हा खाद्यपदार्थ का चाखायला मिळणार आहे. त्यामुळे मलाही खूप इच्छा आहे की लवकरात लवकर कशा प्रकारे तो तयार होत आहे आणि मी कधी खाईन असं मला वाटतंय आता.
खायचं काय कांदा आणि बटाटा.
ते शेंगा पण खावा, सगळं काय पाहिजे ते खा.
पण सगळं हे काढा तुमचं.
यातनं सोडून असं काढून खायचं, असं काढायचा.
आणि ज्याची आपण बराच वेळ मनापासून वाट बघतोय, आतुरतेने वाट बघतोय, ती पोपटी आपल्या समोर आहे आणि त्याचा एक वास, खमंग वास इथे पसरलेला आहे बघा. आणि आणि तुमच्या समोरच आहे.
नमन कुठे आहे?
ज्या पोपटीची आपण वाट बघतोय ती पोपटी आता आपल्या समोर तयार झालेली आहे. आणि मला वाटतं मी पण इथे खायला सुरुवात केलेली आहे. आणि हा जी काही टेस्ट आहे म्हणजे मगापासून तो एक प्रकारचा वेगळा वास आहे, तो वेगळा वास मनात पसरला होता, तो आता जिभेवर आलाय.
शिजला ना
जिभेवर रंगा
आणि मी तर बाबा त्याच्यावर सुरुवात केलेली आहे. हा जो काय प्रकार आहे हा प्रकार माझ्यासाठी पण नवीनच आहे, पण जे काय खातोय ते मात्र अमृततुल्य, म्हणजे अतिशय सुंदर, ज्याच्यातून शरीराला आपण जे जेवतो mumbai मध्ये त्याच्यापेक्षा अतिशय सुंदर आणि आगळा वेगळा प्रकार मला वाटतं आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे.
तुम्हाला घ्या ना, त्यांना बोला
आणि त्यासाठी आमचे जे किशोर साहेब आहेत ज्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले त्यांचे खरंच मनापासून आभार. आम्ही सगळेजण इथे असे मस्त बसी बसलेलो आहोत आणि आमचे शाखा प्रमुख साहेब पण आहेत आमच्या सोबतमध्ये. त्यामुळे आमच्याकडे जी काही मंडळी आहेत त्या मंडळीच्या सहकार्याने एक सुंदर प्रस आपल्याला प्रकार आपल्यासमोर पाहायला आला. आणि संपूर्ण प्रक्रिया आपण बघितली स्टार्टपासून एंडपर्यंत. आणि तुमच्या समोर जे आहे मराठा दया आहे, वैभव आहे, हे सगळ्यांनी खायला सुरुवात केलेली आहे. आणि अमित पण आता येतोय आपल्याबरोबर आणि छान, अतिशय अप्रतिम असं मला वाटेल. आणि एक वेगळा आगळा प्रकार उन्हाळ्याच्या माध्यमातून, उन्हाळ ट्रेकर्सच्या माध्यमातून एक वेगळा आगळा प्रकार आपल्या समोर ह्या इथे झालेला आहे.
या इकडे ये बाबा.
एक एका वेगळ्या अनुभवातून आम्ही आलो आणि एक वेगळा अनुभव पाहायला मिळाला असं मला वाटतं. तर खूप छान, म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी लोकांना समजल्या पाहिजेत. जी लोक आपण वेगवेगळ्या चायनीज हॉटेल्स किंवा वेगवेगळ्या तुपातल्या पदार्थांचा सर्च साठी खा खाण्यासाठी घरात प्रयत्न करतात, पण हा मात्र प्रयत्न मात्र वेगळाच आहे. बटाटा शिजलाय, कांदा शिजलाय आणि जी आपण सगळे पदार्थ याच्यात टाकले होते त्या पदार्थामुळे हा संपूर्ण पदार्थ प्रक्रिया करून अतिशय सुंदरपणे शिजलेला आहे. छान, मला असं वाटतं की खूप म्हणजे म्हणजे अगदी अप्रतिम असं प्रकारचं हे झालेलं आहे. काही वेळात म्हणजे जे काही आहे ते अतिशय नैसर्गिक पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
हो मित्रांनो, संदीपने सांगितल्याप्रमाणे Maharashtra तल्या ह्या पारंपरिक खाद्यपदार्थ म्हणजे पोपटीचा अनुभव आज आम्ही इकडे घेतो आहोत आणि खरोखर सुंदर पद्धतीने ही पोपटी बनवण्याची पद्धत आम्ही आज इथे अनुभवली. आणि आमचे आज आम्ही आहोत आमचा एक उनाड ट्रेकर श्रीकांत चेवले यांच्या घरी.
किशोर.
श्रीकांत चेवले यांच्या घरी किशोर यांनी आम्हाला ही पोपटी बनवण्याची प्रोसेस तुम्ही आता पूर्ण बघितली, कशा पद्धतीने ही पोपटी बनते आणि त्यांनी आम्हाला बनवून दाखवली. अर्थातच ही व्हेज पोपटी आहे, ह्यात नॉनव्हेज पोपटीसुद्धा बनवतात, त्याची प्रक्रिया थोडी वेगळी आहे. पण जो भांबुर्ड्याचा पाला, त्याच्यानंतर कांदे, बटाटे आणि त्या चवळीच्या शेंगा ह्या सगळ्यांचं एका वाफेवरती शिजवून हे अशा पद्धतीने बनवलेला हा Maharashtra तील पारंपरिक पदार्थ आहे. शेतकरी वर्ग Maharashtra त असल्याकारणाने गावोगावी जिथे शेतात ह्यांचं काम चालतं त्यावेळेला निर्वाणीच्या वेळेला एक अन्न म्हणून, न्याहारी म्हणून हा हा प्रकार सर्रास अनुभवला जातो, ह्याचा स्वाद आस्वाद घेतला जातो.
रायगड आणि अलिबाग या पट्ट्यातील ग्रामीण भागातील ही पारंपरिक जी खाद्यसंस्कृती आहे किंवा पाककला आहे ही इथे येणाऱ्या पर्यटकांमध्ये जाम लोकप्रिय आहे आणि इकडच्या स्थानिक लोकात पण ही प्रचलित आहे. ह्याच्यामध्ये जो भांबुर्डीचा पाला जो वापरला जातो त्याला एक ठराविक असं स्पेसिफिक असं एक औषधी आणि सुगंधित मूल्य आहे. त्या सुगंधित आणि औषधी गुणधर्मामुळे जेव्हा ही कडव्या वालाच्या शेंगा जेव्हा भांबुर्डीच्या पालाने कव्हर करून मातीच्या मडक्यामध्ये किंवा टीनच्या पत्र्याच्या डब्यामध्ये विस्तवावर भाजल्या जातात तेव्हा त्याला एक वेगळा असा त्या कडव्या वालाच्या शेंगांना किंवा बट त्यात वापरलेल्या बटाट्यांना, कांद्यांना किंवा नॉनव्हेजमध्ये चिकन अंड्यांना जो एक वेगळा जो फ्लेवर येतो, फ्लेवर सुटतो, त्या सुगंधित मूल्याचा जो फ्लेवर सुटतो, त्याच्यामुळे ही जी जी पाक पाककृती बनते ती एक दर्जेदार आणि जिभेवर रेंगाळणाऱ्या चवीची असते आणि ती पर्यटकांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. जेव्हा तुम्हाला संधी भेटेल तेव्हा तुम्ही रायगड आणि अलिबाग या पट्ट्यात येऊन ग्रामीण स्थानिकांच्या मदतीने बनवल्या जाणाऱ्या पोपटीचा जरूर आस्वाद घ्या.
लिंक दिली आहे.
आज Unad Trekkers एक वेगळ्या धाटणीचा आणि वेगळ्या प्रकारचा हा ब्लॉग अनुभवतोय. सर्व काही अचानक घडून आलं. आपल्या समोर जी अपॉर्च्युनिटी येते किंवा आपल्यासमोर जी एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी असते ती नक्कीच शिकवतो शिकावी आणि समोर मांडावी, हा एक प्रामाणिक उद्देश होता. आणि त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्याकडे काय नवीन अशा रेसिपी आहेत ज्या पारंपरिक Maharashtra तल्या पारंपरिक गावा गावखेड्यामधनं आलेल्या आहेत, तर त्याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा हा जो ब्लॉग आहे त्याला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा.